Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पाजराचं पाणी न- महिनाभर होत. ऊस जाण्याची न- शंभर टक्के शक्यता होतीच, पण अ, ह्यांनी औषधं दिली तर सोडली. अ, सोडल्यामुळे प परत दिसायला लागलं बरं.
पाणी आटल्यानंतर हे फोटो चालू झाले परत.
हा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विजय गाडवे. आज आपण आलो आहोत होळ या ठिकाणी. प्रगतशील बागायतदार आहेत दत्ताशेठ होळकर यांच्या शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाला आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट दिली. तर आमच्या शेतकऱ्यांना तुमची ओळख करून द्या, नाव आणि पत्ता सांगा.
दत्तू होळकर, होळचारी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर ह्या ऊसाला आपण सुरुवातीपासून केले. ह्या ऊसात किती दिवस पाणी आणि पाझराचं पाणी होतं?
पाजराचं पाणी न- महिनाभर होतं तरी न- महिन्याच्या ते पाऊस पडला असं पाणीच होतं. पाजूर इकडचं तिकडचं पाजूर असते ते.
हा हा खड्ड्यात.
रान हाय खड्ड्यात आणि ऊस जाण्याची न- शंभर टक्के शक्यता होतीच.
म्हणजे ऊस मोडायचंच गेलताच गेलता.
गेलताच, हा, मोडायच्या तयारीतच होतो.
म्हणजे आपण सुरुवातीचा दोन डोस केला आणि पाणी शिरलं यात.
मोडायच्या मो- मोडायच्या तयारीतच होतो आम्ही.
हा
आला तर आला, नाही तरी पण अ, ह्यांनी औषधं दिली तर सोडली. अ, सोडल्यामुळे प परत दिसायला लागलं बरं.
हम्म
प एक डोस घेतला, मग परत दुसरा डोस घेतला.
हा हो घेतलेलं नाही तरी आपले बघा फुटो किती आहेत.
दोनच डोस झाले ते या. तर तिसरा काय अजून डोस घेतलेला नाही. हा.
जवळजवळ प्रत्येक ऊसाला दहा बारा दहा बारा दहा बारा फुटो आहेत.
हम्म. फुटवं फुटवं हे जोरात आहे इथं.
आणि पाणी आटल्यानंतर हे फुटो चालू झाले परत.
हा.
पूर्ण डोस केले.
हा, दोन दोन.
रासायनिकचं काय टाकलंय का?
नाही नाही, रासायनिक काय नाही, एरिया काय काय नाही, काय नाही, तसलं अजून काहीच नाही.
युरिया वगैरे काय का काय नाही. मग सुरुवातीला फक्त शेणखत आणि आपला दोन डोस घेत.
हा, शेणखत फक्त होतं. हा. हा, शेण शेण म्हणजे आत डम्पिंग टाकलं होतं.
हां, मग तुम्ही हे आपलं रा रामा ॲग्रोटेकचं वापरून समाधानी नाही का?
हा, म्हणजे समाधान आहे या.
तुमचा तिकडे एक एकर ऊस आहे, त्या एक एकरला आपण वापरलं, तिथं कसं वाटतंय?
हा हा. हा, तिथं ना एक नंबर ऊस आहे या. हा.
तुम्ही मकाला पण वापरताय.
हा, मक्काला बी वापरतोय सध्याला. आता तर एक नंबर दिसतोय, मग मोहर काय आहे ती बघू.
नाही नाही, तुम्हाला आम्ही गॅरंटी काय दिली, सत्तर ते ऐंशी टन काढून द्यायचा.
हा. हा.
त्या आम्ही बोलतो की शेती तुमची खात्री आमची, ह्याला आम्ही जागणार आणि तुम्हाला सत्तर ते ऐंशी टन दिलेला शब्द खरा करून दाखव.
हा.
ह्या ह्या फुटीवर आणि आत्ताच्या ऊसाच्या स्टेजवरनं वाटतंय का?
नाही नाही, वाटतंय ना आता ते गेलेला ऊस अं, खूप जारला म्हणजे आम्हाला न- बरोबर खात्री वाटते ना थोडी.
हा हम्म मग तेच आपल्याला करायचं की शेतकऱ्यांना आपण जे गॅरंटी देतो ते विश्वासाने आपण तुम्हाला ते ऊसाचा पूर्ण डोस घेतले तुम्ही की शंभर टक्के आपण जे तुम्हाला शब्द दिला ते पूर्ण करून दाखवणार म्हणजे दाखवणार.
हा. हम्म.
जैविकमध्ये ताकद आहे का रामा ॲग्रोटेकच्या?
हा, ताकद आहे.
म्हणजे रासायनिक खत आणि जैविक म्हणजे
रसायन नाही नाही, रासायनिक खत अं, म्हणजे न- तात्पुरतं द- चमक धावतंय आणि परत अं, ते आहे असं आम्हाला कमी टनेज अं, निघत होतं, ते आता आम्ही ह्यांच्याकडून घेतलंय, बघू मग आता.
चमक दाखवते. आणि हो का, हे बघा पानाची पाती सरळ, तुम्ही काय म्हणताय पानाची पाती सरळ,
हा, सरळ सरळ. हा, पानाची पानाची पाती लव लवली की पा ऊसाची अं, वाढ अं, खुटल्या जाणार.
क्वालिटी कमी झाली. मग आता ही बाग कशी दिसते?
हा.
टाईट आहेत सगळे.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपण सुरुवातीचा पार्ट वनमध्ये यांचे दोन डोस झालेत. आता आपण एक दोन महिन्यानंतर ज्यावेळेस एक दोन डोस होतील त्यावेळेस परत आपण एक शूटिंग करू आणि त्यावेळेस दाखवू की खरंच रामा ॲग्रोटेकच्या जैविक खतावरती लोकांचा विश्वास आहे, तो कसा सार्थ करते कंपनी. त्याप्रमाणे आपण यांना पार्ट टूमध्ये ह्या ऊसाची परत एकदा शूटिंग घेऊ. तुम्ही कंपनीला वेळ दिला आणि तुम्ही कंपनीवर विश्वास दाखवला. कंपनी बी तुमच्या कष्टाबरोबर आहे आणि नेहमीच बोलते की शेती तुमची खात्री आमची, ह्या उद्देशाने तुम्हाला ते साध्य करून दाखवणार. तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.